ग्रामसभेला ग्रामस्थांनी फिरवली पाठ. आष्टी तालुक्यातील वाहिरा येथील ग्रामपंचायत कार्यालयात बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या ग्रामसभेला ग्रामस्थांनी चक्क पाठ फिरवली. त्यामुळे अनेक निर्णय प्रलंबित राहिले असल्याची खंत या गावचे सामाजिक कार्यकर्ते अशोक माने यांनी व्यक्त केली.
मोजे वाहिरा इथे ग्रामसभा 10:30 वाजता आयोजित करण्यात आली होती 4 तारखेला. नागरिकांनी अक्षरशः पाठ फिरवलेली आहे. सदरील ह्या व्हिडिओमध्ये दिसून सुद्धा येत आहे की लोकांनी बहिष्कार टाकला आहे. गेल्या एक वर्षापासून ग्रामसभा व मानसिक मीटिंग आणि ग्रामपंचायतमध्ये किती निधी आहे आणि किती खर्च झाला हे सांगितलं नसल्यामुळे अक्षरशः लोकांनी याच्याकडे बहिष्कार टाकलेला आहे आणि दिसून सुद्धा येत आहे. सांगायचं जर झालं तर गेल्या संत शेख मोहम्मद बाबा देवस्थान ठिकाणी शेजारी पायरीलगत पाणी फिल्टर आहे. गेल्या अडीच वर्षापासून, 2.5 ते 2 वर्षापासून हे पाणी फिल्टर बंद आहे. ग्रामपंचायतकडे 13 लाख रुपये निधीसुद्धा असून ग्रामपंचायत याच्याकडं खर्च करायला टाळाटाळ करते. भाविक भक्तांना आता ह्या पावसाळ्याच्या दिवसमध्ये भाविक भक्तांना, वारकरी लोक असेल किंवा गावातले काही असेल किंवा पाहुणे असेल, यांच्यासाठी पाणी फिल्टर असून 2 वर्षापासून बंद आहे. 6 लाख रुपये खर्च करून ग्रामपंचायतनी फक्त गुत्तेदारांचे पोट भरण्यासाठी पाणी फिल्टर उभारलं, परंतु हे पाणी फिल्टर एक 6 महिने सुद्धा चाललं नाही. अशी आमची मागणी की ग्रामपंचायतनी 13 लाख रुपयामधून ते तात्काळ खर्च करून हे पाणी फिल्टर तात्काळ चालू करण्यात यावं, अन्यथा तुमच्या विरोधात आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि याला जबाबदार ग्रामपंचायत राहील. आणि याच्यामध्ये असं सुद्धा दिसून आले, फक्त ग्रामसभेला फक्त सरपंच, ग्रामसेवक आणि बॉडीचेच लोक फक्त दिसून आले, सर्वसामान्य याच्यामध्ये एकही लोक दिसून आलेलं नाही. त्याच्यामुळं याच्यावरून आपल्याला कळत आहे की ह्या ग्रामपंचायतकड सगळ्यांनी बहिष्कार टाकलेला आहे गावाने.
तसेच सरपंच व ग्रामसेवक यांना अनेक वेळा पाणी फिल्टर चालू करण्यात यावे यासाठी सांगून सुद्धा पाणी फिल्टर चालू होईना. त्यामुळे पावसात पाणी अस्वच्छ येऊन ग्रामस्थ आणि गावातील लहान मुलांच्या आरोग्य धोक्यात येऊ शकते, असे मत व्यक्त केले. आष्टी प्रतिनिधी सोपान पगारेसह लोकसत्ता संघर्ष न्यूज.